पहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातील मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी पन्नास लाख रुपयांचे अर्थसहाय्य आणि प्रत्येक कुटुंबातील एका सदस्याला सरकारी नोकरी देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे राज्य सरकारच्या या निर्णयावर संतोष जगदाळे यांची पत्नी प्रगती जगदाळे आणि कन्या आसावरी जगदाळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे सरकारचे मी आभार मानेन कि त्यांनी आमची दखल घेतली ह्या सगळ्या प्रकारांनी आणि त्यांनी माझ्यासाठी आणि माझ्या मुलीसाठी शासकीय मदत जाहीर केली खरंच त्यांच्या आवर आहे कारण मला खरंच गरज आहे त्या वाटतं ही सगळी दुर्दैवी घटना घडल्यानंतर आज राज्य सरकारने तुमच्या कुटुंबियांच्या बाबतीत म्हणजे जे मृत पाहू शकते त्यांच्या कुटुंबिया बाबतीत हा निर्णय घेतलेला आहे मी माननीय मुख्यमंत्री जी आणि बाकी इतर सर्व शासकीय लोकांचे मनापासून आभार मानते माझ्या पूर्ण कुटुंबियांकडून आणि माझ्या स्वतःकडून सुद्धा की त्यांच्यामुळे मला आज ही संधी ते देतायत आणि त्यांच्यामुळे आम्हाला खरंच खूप मदत होती धन्यवाद काही काय तर मुख्यमंत्री भेटून गेले त्यानंतर जे पी रड्डा आणि मंत्री आले आणि नेते आले तुम्हाला काय काय आश्वासन देण्यात आलं होतं त्या भेटीमध्ये काय तुम्हाला दिलासा देण्यात आला तुमच्या त्यांनी सर्वांनीच आम्हाला सांगितलं की ते सर्व आमच्या सोबत आहेत आमच्या परिवारासोबत आहेत आणि प्रत्येक जण मदत करेल आणि प्रत्येक हेच मी आलं होतं की तुमच्या शासकीय नोकरीसाठी आम्ही प्रयत्न करू आणि आज त्याच्यामुळेच ही जी त्यांच्याकडनं आलेली आहे की ते आम्हाला आर्थिक मदत करणार आहेत आणि मला शासकीय सरकारी नोकरी मिळते मात्र ते बघायला बाबाने त्याचं दुःख आहे नाही माझं असं काहीतरी काही स्वप्न नव्हतं पण त्यांचं स्वप्न नेहमी असंच होता की मी खूप मोठ्या पोस्ट वर काम करावं नेहमी मी लोकांच्या मदतीस यावं आणि त्यांचं असं नेहमी होतं की मी एक मुलगा म्हणून सर्व गोष्टी कराव्यात की असं नाही की तू माझी मुलगी आहेस म्हणून किंवा मुलगा मुलगी त्यांनी कधी केला नाही माझ्यासोबत त्यांनी मला नेहमी एका मुलासारखंच की तूच माझी मुलगी आणि तूच माझा मुलगा आहेस त्यांची नेहमी अशी इच्छा होती की सरकारशी रिलेटेड कुठल्या तरी गोष्टीत माझी मदत व्हावी तर मला असं वाटतं कदाचित त्यांची इच्छा होती आणि ती आज पूर्ण होती दिवाळीमध्ये कदाचित नोकरी मिळेल शिक्षण क्षेत्राशी हे संबंधित आहे भविष्यात तू या क्षेत्रामध्ये कस काम करशील बाबांच्या एक आहे या मी याबद्दल आणखी काही विचार नाही केलेला अजून आमच्या घरात पूर्ण माझ्या वडिलांचं विधी झालेले नाहीये आणि आम्हाला त्यासाठी टाइम हवाय कारण खूप जास्त सारखं मीडिया आणि लोकांशी बोलून बोलून आम्हाला एक म्हणजे घरातल्या घरात लोकांशी बोलायला वेळ मिळत नाही आणि विचारही केलेला नाहीये सर बाबतीत मी अजून तरी काही निर्णय दिलेला नाही ताई अजून काही मदतीची अपेक्षा आहे तुला सरकारकडून मला मला एक तुम्हाला सांगायचंय की त्यांनी तिला असं पोस्ट द्यावं की जेणेकरून तिला लोकांची मदत सुद्धा करता जसं की तिनं त्या पहलगाम मधून आम्हाला दोघी स्त्रियांना कसा कसा थरार करून घरी तिच्या बाबा आणि काकांसकट घेऊन आली आहे त्यांचे त्यांना घेऊन इथे ती, ती आम्हाला पोहोचली तर अशीच भविष्यात पण तिला अशी पोस्ट द्यावी की तिला लोकांची मदत करताय तरीशेवर आठ्यावर प्रश्न आहे की अशा घटना परत होऊ नये सरकारला काय आवाहन करताय खर तर कुठल्याही घरामधली एखादी व्यक्ती जाणं म्हणजे त्या कुटुंबाचं नुकसान असतं ते मदतीनंतर सुद्धा भरून येत नाही म्हणजे किती मदत केली तरी घरातल्या व्यक्ती परत येणार नाही याची कल्पना असते अशा घटना परत होणार नाही किंवा दहशतवाद्यांना आपल्या कळलेलं आहे आणि ते त्यांच्या परीने त्यांच्या लेव्हलला ते काम करणारच आहे आता आम्ही त्यांना काही सांगू आम्हाला जे सांगायचे आम्ही त्यांना सांगून झाले आणि आता त्यांनी ते सुरू केलेलं आहे आणि ते करतील याची मला पूर्ण खात्री मी उलट त्यांचे आभार म्हणते की त्यांनी माझ्या मुलीसाठी आणि आमच्यासाठी मदत केली धन्यवाद